हॅलो फ्रेंड्स, आज आपण सगळ्यांना आवडणारा असा पिझ्झा बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चिकन घेतलं आहे फ्राईड केलेलं, कॅप्सिकम, टोमॅटो आणि कांदा. पिझ्झा बेस घेऊन आपण त्यावरती पिझ्झा सॉस लावून घेणार आहोत अगदी अशा पद्धतीने. तुम्ही पिझ्झा सॉस घरी बनवू शकतात. मी सगळं सामान रेडीमेड घेतलेलं आहे, फक्त चिकन मैद्यामध्ये मीठ टाकून फ्राय करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण थोडंसं चीज किसून त्यावरती टाकायचं आहे अगदी अशा पद्धतीने. अगदी थोडं चीज टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण टॉपिंगसाठी जे घेतलेले आहे चिकन आणि सगळ्या भाज्या त्या आपण यावरती आता टाकून घेणार आहोत. हे बघा, अगदी अशा पद्धतीने बारीक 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 चिरून ठेवलेले आहे. तसं सगळीकडे आपल्याला टॉपिंग्स टाकून घ्यायचे आहे मस्त असे. अशाच प्रकारे व्हेज पिझ्झाही आपण बनवू शकतो. हा चिकन पिझ्झा आहे. अगदी अशा पद्धतीने सगळीकडे टाकून घ्यायचा. बेस आपण घरी पण बनवू शकतो, पण घरी नाही बनवला आहे, सगळं रेडीमेडच वापरलेलं आहे. अगदी अशा पद्धतीने कलरफुल आपला हा पिझ्झा दिसत आहे. आपण बघू शकतो किती मस्त पिझ्झा दिसतोय ना. आणि त्यानंतर आपण खूप सारं त्यावरती चीज किसून घेणार आहोत. आपण चिली फ्लेक्स टाकलेला आहे आणि ऑरिगॅनो टाकलेला आहे अगदी अशा पद्धतीने थोडं थोडं. आणि नंतर मस्त असं चीज त्यावरती घालून घ्यायचं आहे. तवा गरम करायला ऑलरेडी ठेवलेला आहे. चीज किसून झाल्यानंतर आपण हा पिझ्झा थोडं तव्यावरती तेल टाकून घ्यायचं आहे. बटरही टाकू शकतात. अशा पद्धतीने थोडं तेल टाकून घेतलं आहे. पिझ्झा ठेवून त्यावरती एक 10 मिनटं कमी गॅसवरती झाकण ठेवायचं आहे. वाफ बाहेर नाही जाऊ द्यायची आहे. हे बघा, 10 मिनिटानंतर आपला गरमागरम असा पिझ्झा रेडी झालेला आहे. चिकन तवा पिझ्झा एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. नवीन असाल चॅनलवरती लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.